नमस्कार, स्वागत आहे तुमचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण सुरुवात करणार आहोत. तर मराठीचं सगळ्यात अगोदर मला वाटतं आपण लेखन लिहिण्याची पद्धत आहे तिच्यावरती काम करायला पाहिजे. सगळ्यात पहिले आपण जर मूल लहान असेल तर त्याला कशा प्रकारे ही मुळाक्षरं लिहायला जरा अवघड जातात, पण त्यांना मोटिवेट कसं करायचं आणि कसं त्यांना शिकवायचं याच्याबद्दल थोडंसं पाहूया. यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये लिहिण्यासाठी प्राथमिक तयारी काय असते याच्याबद्दल सांगितलेले, तुम्ही जरूर त्याची हेल्प घ्या. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत याबद्दलच बोलणार आहोत. हे बघा, आपल्याला पहिले दुरेघी वही, दोन रेघी वही असायची, त्याच्यामध्ये मराठीची प्रॅक्टिस व्हायची, आपली शुद्ध लेखन व्हायचं. ठीक आहे. तर आता जर मूल लहान असेल तर सुरुवातीला त्याला आडव्या रेषा, उभ्या रेषा, तिरप्या रेषा, हे जे दोन कर्व आहेत हे इंग्रजीसाठी उपयोगाचे आहेत. ठीक आहे. तसंच आता आपल्याला मराठी लिहायचं आहे तर मराठीसाठी मुलाला पेनची पकड कशी पकडतात हे पण शिकवायचं आहे तुम्हाला, जर मूल खूपच लहान असेल तर. नाहीतर एकदा मुलांनी असं पेन धरायला सुरुवात केलं त्याचाही प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि हाताच्या मसल्सचा एक्सरसाइज हा पण त्याच्यासाठी कामाचा आहे की आपल्याला मुलाला स्ट्रेस येतोय का लिहिताना, त्याच्यामुळे मुलं कंटाळून जातात लिहिताना, याच्यावरही थोडं लक्ष द्या. ठीक आहे. तर हे बघा, हे इंग्रजी लिहिण्यासाठीचे जे काही कर्व्स आहेत, ट्रेसिंग बुक्स मिळतात. ठीक आहे, मार्केटमध्ये भरपूर ट्रेसिंग बुक असतात, त्याच्यामधून तुम्ही तयारी करून घेऊ शकता. शाळेतूनही अवेलेबल करून देतात, अभ्यासक्रमातच आहे. शालेय पुस्तकात सुद्धा गिरवण्यासाठी, ट्रेसिंगसाठी भरपूर काम दिलेली असते जागा, त्याचाही उपयोग होऊ शकतो. आणि प्रॉपर पुस्तक घेऊन आपलं मूल लहान असेल तर त्याला आपल्याला चित्रांची ओळख करून द्यायची. ठीक आहे. कुठल्याही मार्केटमध्ये पुस्तक घेऊ शकता किंवा शालेय पुस्तक पण त्यांचं घेऊ शकता. शाळेत जात नसेल मुलं आणि तुम्हाला त्याचं चित्र ओळखू येतात का नाही याचा विकास करून घ्यायचा असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, पुस्तक आणायचं, कुठलंही पुस्तक घेऊ शकता. सध्या माझ्याकडे हे अवेलेबल आहे. बघा, भरपूर चित्र आहेत याच्यामध्ये, आपल्याला अल्फाबेट्स दिलेले असतात. ठीक आहे. मराठी वर्णमाला बघा दिलेली आहे. स्पेशल मराठीसाठीचे बुक्स पण आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. चित्रांचा विकास बघा, बॉडी पार्ट्स आहेत, प्राणी आहेत, स्टेप बाय स्टेप त्यांना चित्रानुसार आपल्याला ओळख करून द्यायची सगळी. आणि लिहिण्यावरती काम करण्यासाठी असे कर्व गिरवण्यासाठीचे वर्कबुक अवेलेबल आहेत, ते आणायचे. ठीक आहे. बघा, मराठी अक्षर कसं आहे, हे कर्व कामाला येतात. ठीक आहे, छोटे छोटे.
ठीक आहे, असे छोट्या छोट्या, त्यानंतर आडव्या रेषा, त्याच्यानंतर आपल्याला हे कर्व कामाला येतात. हे बघा, जसा हा कर्व उपयोगी येतो. ठीक आहे, आणि ट्रेसिंग बुकमध्ये जर नसलं काम करायचं तर तुम्ही असं त्यांना स्लेटवरती सुद्धा काम देऊ शकता. सध्या स्लेट काही नसतील मला वाटतं अवेलेबल. आजकाल स्लेटवर कुणी लिहित नाहीत, बुकवरतीच लिहितात. पहिले स्लेट उपयोगी यायचे या गोष्टीसाठी. गिरवायला सांगायचं बघा आपल्याला. ठीक आहे, हे बघा, अशा प्रकारे तुम्ही गिरवून पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे लिखाणावर काम करायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर पुढं जायचं आहे. जंप करायची नाही आहे पटकन गोष्टींवर, आधी याचा विकास करून घ्यायचा आहे, पुढं जायचं आहे. ठीक आहे, तर आताच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरज असलेल्यांना नक्की शेअर करा. Thank you.